नमस्कार, तुमचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण आयुष्य बदलून टाकणारे काही प्रेरणादायक विचार पाहूया. न हरता, न थकता, न थांबता प्रयत्न करणाऱ्यासमोर कधीकधी नशीबसुद्धा हरतो. विजेते वेगळ्या गोष्टी करत नाहीत, ते प्रत्येक गोष्ट वेगळेपणाने करतात. जीवनात चांगल्या माणसांना शोधू नका, स्वतः चांगले व्हा आणि कुणीतरी तुम्हाला शोधत येईल. यशस्वी होण्यासाठी तुमची यशस्वी होण्याची इच्छा अपयशी होण्याच्या भीतीपेक्षा अधिक प्रबळ असली पाहिजे. आपल्या चुका सुधारण्यासाठी जो स्वतःशीच लढाई करतो त्याला कुणीही हरवू शकत नाही. मनुष्याजवळची नम्रता संपली की त्याच्या जवळची माणुसकीच संपली म्हणून समजावे. बोलून विचार करण्यापेक्षा बोलण्याआधी विचार केलेला कधीही बरा. खूप माणसांची स्वप्ने या एका विचारामुळे अपूर्ण राहतात, तो म्हणजे लोक काय म्हणतील. खऱ्या अर्थाने सामर्थ्यवान बनायचे असेल तर एकट्याने लढायला शिका. कोणतेही कार्य हे अडथळ्याशिवाय पार पडत नाही. शेवटपर्यंत जे प्रयत्न करीत राहतात त्यांनाच यश प्राप्त होते. आपल्या नियतीचे मालक बना, परंतु परिस्थितीचे गुलाम होऊ नका. स्वतःला जिंकायचे असेल तर डोक्याचा उपयोग करा, इतरांना जिंकायचे असेल तर हृदयाचा उपयोग करा. जिंकणे म्हणजे नेहमी फक्त पहिला येणे असे नाही, तर एखादी गोष्ट पूर्वीपेक्षा जास्त चांगली करणे म्हणजे जिंकणे होय. डोकं शांत असेल तर निर्णय चुकत नाही, भाषा गोड असेल तर माणसं तुटत नाही. स्वतःवर विश्वास ठेवणे हा यशस्वी होण्याच्या मार्गातला पहिला टप्पा आहे. जिंकण्याची मजा तेव्हाच येते जेव्हा सर्वजण तुमच्या अपयशाची वाट पाहत असतात. स्वप्न मोफतच असतात, पण त्यांचा पाठलाग करताना आयुष्यात बरीच किंमत मोजावी लागते. धन्यवाद.